amravati शहरातील प्रसिद्ध अंबा गेट येथील आझाद हिंद गणेशोत्सव मंडळाचं विसर्जन आज मोठ्या शांततेत आणि उत्साहात पार पडलं. ढोल ताशांच्या गजरात आणि गणेश भक्तांच्या जयघोषात हा सोहळा कसा पार पडला ते पाहूया खास रिपोर्टमध्ये. amravati शहरातील सर्वात जुन्या गणेश मंडळांपैकी एक असलेल्या अंबा गेटमधील आझाद हिंद गणेशोत्सव मंडळाचं विसर्जन आज मोठ्या उत्साहात पार पडलं. यावर्षी मंडळाने शिर्डीच्या साईबाबांचा सुंदर देखावा साकारला होता, ज्यामुळे अंबा गेटला शिर्डीचं रूप मिळालं होतं. स्थापनेपासूनच हे मंडळ ढोल ताशा, वारकरी आणि लेझिम पथकांच्या गजरात मिरवणूक काढण्यासाठी प्रसिद्ध आहे. आजच्या विसर्जन मिरवणुकीतही ढोल ताशांच्या गजराने आणि गणेश भक्तांच्या उत्साहाने वातावरण भारून गेलं होतं. विशेष म्हणजे यंदा कोणतीही बँड बाजा न लावता अत्यंत शांततेत आणि शिस्तीत हे विसर्जन पार पडलं. माजी महापौर आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास इंगोले यांनी सिटी न्यूजला दिलेल्या माहितीनुसार मंडळाने शांततेत विसर्जन करण्याची परंपरा जपली आहे. मंडळाने समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत बाप्पाला निरोप दिला. हा उत्साह आणि शांततापूर्ण विसर्जन सोहळा खरोखरच कौतुकास्पद होता.
आझाद हिंद मंडळाचं हे अठ्ठ्याण्णव वर्ष आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून मंडळाचं स्वातंत्र्यामध्ये सुद्धा चळवळीमध्ये मोठं योगदान राहिलेलं आहे आणि हे अठ्ठावा अठ्ठ्याण्णव वर्ष साजरं करत असताना दोन वर्षांनी आमचं शंभरावं वर्ष येईल. खूप छान यावेळेला शिर्डीच्या साईबाबांचा देखावा या ठिकाणी सादर करण्यात आला. खूप सुंदर शिर्डीसारखं वातावरण आमच्या आझाद हिंद मंडळामध्ये होतं. आज विसर्जनाला आम्ही काही मिरवणूक वगैरे काढत नाही, अतिशय शांततेने गणरायाचं विसर्जन करतो. बासलापूरला तपणेश्वरच्या पुढं जो तलाव आहे त्या तलावामध्ये मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिळून आम्ही सर्वजण जाऊन त्या ठिकाणी शांततेने विसर्जन करतो. आणि दहा दिवस गणेशोत्सव अतिशय गोळ्या गोविंदानं आनंदानं साजरा झाला. अनेक विविध कार्यक्रम झाले. सुरुवातीला मिरवणूक फार मोठ्या प्रमाणात काढ आम्ही दरवर्षी काढतो स्थापनेच्या दिवशी आणि मंडळाच्या वतीनं आरोग्य शिबिर असेल, बाकीचे कार्यक्रम असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल. मागच्या वेळेला आम्ही अनुप जलोटांचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर भक्तिगीतांचा कार्यक्रम मागल्या वर्षी साजरा झाला.
आता शंभराव्या वर्षाकडे वाटचाल सुरू असताना अधिक चांगले कार्यक्रम त्यानिमित्ताने amravati जनतेच्या साठी आयोजित करू. पोलीस प्रशासन गणेशोत्सवामध्ये प्रशासनाने चांगलं काम केलं, परंतु एक गोष्ट आवर्जून सांगतो की आझाद हिंद मंडळामध्ये गणेशोत्सव साजरा करत असताना या ठिकाणी अतिशय आनंदाने गोळ्या गोविंदाने उत्सव साजरा आम्ही करतो. कुठेही पोलीस बंदोबस्त न मागवता सुद्धा दहा दिवस या ठिकाणी सर्व मंडळाचे कार्यकर्ते झटत असतात आणि सर्व ग्रामीण भागातून, amravati जिल्ह्यातून, विदर्भातून जुन्या अमरावतीतले सर्व गणेशोत्सव मंडळ खूप तनमन धनाने काम करून अमरावतीतल्या विदर्भातल्या जनतेला परकोटाच्या आतमध्ये गणेशोत्सव बघण्याच्या संदर्भामध्ये लाखो लोकांची रांग असते. परंतु यामुळं यावेळेला थोडं पावसाच्यामुळं लोकांची गर्दी देखावा बघायला कमी होती तुलनात्मकदृष्ट्या, पण तरी खूप मोठ्या प्रमाणात लोक आले आणि शिर्डीच्या साईबाबांचं म्हणा की पटवीपुऱ्यातल्या कृष्ण देखावा म्हणा की निळकंठ मंडळाचा देखावा म्हणा की प्रको प्रभात मंडळाचा म्हणा की दत्तविजय मंडळाचा देखावा म्हणा, गणेशोत्सव हा जुन्या अमरावतीतच साजरा होतो. आणि आझाद हिंद मंडळाने तर ही परंपरा स्वातंत्र्यपूर्व काळापासून जोपासली, पुढेही जोपासणार आहे. यावेळेला पद्मश्री आमच्या मंडळाचे अध्यक्ष वैद्यसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय माजी खासदार अनंतरावजी गुढेसाहेब, उपाध्यक्ष किशोरभाऊ फुले, कोषाध्यक्ष दिलीपभाऊ दाभाडे, मंडळाचे सचिव पप्पूदादा कलोती आणि मी कार्याध्यक्ष म्हणून आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी सर्वांच्या आशीर्वादाने उत्सव फार चांगला झाला. मी गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो.
तर हा होता अंबा गेट येथील आझाद हिंद गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन सोहळ्याचा रिपोर्ट. शांततेत आणि उत्साहात पार पडलेला हा सोहळा निश्चितच इतरांसाठी एक आदर्श आहे. आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. पाहत रहा सिटी न्यूज.